नितीन बुदडा यवतमाळ जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी संजय राऊत यांच्या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली होती नरेंद्र मोदी यांच्या विरोधात आक्षेपार्ह लेख सामना या वृत्तपत्रात दिल्यामुळे अकरा तारखेला लेखी स्वरूपात तक्रार नोंदवली होती नरेंद्र मोदी यांच्या विरोधात केलेले लिखाण हे देशद्रोही लिखाण आहे संजय राऊत यांच्यावर आयपीसी कलम एकशे चोवीस अ एकशे त्रेपन्न अ आणि पाचशे पाच दोन अनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे संजय राऊत यांचे वक्तव्य नेहमीच वादग्रस्त असतं मात्र यावेळी त्यांनी त्यांची सीमा पार केली आहे संजय राऊत यांचा निषेध करण्यासाठी त्यांच्यावर हे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत आम्ही पोलिसांकडे तक संजय राऊत यांना अटक करण्याची आणि कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे दैनिक सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी ज्या पद्धतीचं लिखाण देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्याविरोधात केलं हे लिखाण हे देशद्रोही लिखाण आहे आणि त्यामुळं त्यांच्यावर आय पी सीच्या कलम एकशे चोवीस अ एकशे त्रेपन्न अ आणि पाचशे पाच दोननुसार आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे कारण संजय राऊत जे वक्तव्य करतात ते नेहमीच कुठलंही तारतम्य न बाळगता हे देशाच्या पंतप्रधानावर आपण वक्तव्य करत असताना काहीतरी तारतम्य बाळगलं पाहिजे परंतु कुठलंही तारतम्य न बाळग बाळगता ते ज्या पद्धतीचं वक्तव्य करतात त्याचाच निषेध करण्यासाठी आम्ही अशा पद्धतीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल केला काय केलं होतं ते आक्षेप त्यांनी सामना या आपल्या रोखोक सदरामधून जे काही लिखाण केलं त्या लिखाणामध्ये त्यांनी देशाचे पंतप्रधान हे पाकिस्तानशी संधान साधून त्या ठिकाणी एखादा पुलवामासारखा बॉम्बस्फोट घरून एखादं प्रकरण मॅन्युप्युलेट करून देशाच्या निवडणुका जिंकू शकत होते अशा पद्धतीचं लिखाण त्यांनी सामनाच्या रोखोकमधून केलं होतं आणि त्यामुळं आम्ही तशा पद्धतीची तक्रार पोलिसांकडे त्यांच्याविरोधात दिली आणि पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला हे कधी केलं आणि आपण गुन्हा देखील दहा तारखेच्या रोखटोकच्या सदरामध्ये त्यांनी हे लिखाण केलं आणि अकरा तारखेला आम्ही त्यांच्यावर फिर्याद दिली आणि अकरा तारखेलाच रात्रीला त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला यापुढे आणखीन काही कारवाई करणार आहे आमची मागणी पोलिसांना हीच राहील की ज्या पद्धतीचं त्यांनी देशद्रोही काम या ठिकाणी केलेलं आहे त्यामुळं त्यांना त्या ठिकाणी अटक झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे